साईबाबांच्या पवित्र शिर्डी नगरीतील मिठाई प्रेमींसाठी आणि साई भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शहरातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय हल्दीराम दालनाचं स्थलांतर आता साई यात्री हॉटेल परिसरात करण्यात आलंय. या नवीन ठिकाणी आता अधिक प्रशस्त जागेत, अधिक चांगल्या सेवांसह आणि नव्या स्वरूपात ग्राहकांना दर्जेदार आणि चविष्ट हल्दीरामची सर्व उत्पादनं उपलब्ध होणार आहेत. मिठाई, नमकीन, snacks, dry fruits, gift packs, bakery products आणि पारंपरिक भारतीय चवीनं परिपूर्ण हल्दीरामच्या विविध उत्पादनांची रांग ग्राहकांना येथे मिळणार आहे. या नवीन दालनामुळे स्थानिक नागरिकांबरोबरच शिर्डीला भेट देणाऱ्या लाखो भाविक आणि पर्यटकांना आता दर्जेदार गोड पदार्थांचा आनंद घेण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. या भव्य दालनाचं उद्घाटन उद्योगपती शिवचंदजी पारख यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमास हल्दीराम शॉपचे ऑपरेशन हेड पंकज पेटेकर, प्रादेशिक व्यवस्थापक संघर्ष यादव तसेच विजय पारख, शशिकांत पारख, रोहित पारख, शुभम पारख आणि पारख ग्रुपचे सर्व मान्यवर सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या वेळी सर्व मान्यवरांनी एकत्र येऊन या नव्या दालनास शुभेच्छा दिल्या. तसेच एकदा तरी या नव्या हल्दीराम दालनाला भेट द्या आणि स्वाद, दर्जा आणि परंपरेचा अनुभव घ्या, असं ग्राहकांना आवाहन केलंय.
नमस्कार. शिर्डीच्या साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये हल्दीरामचं आगमन झालेलं आहे. साई यात्री हॉटेल हे जुनं नावाजलेलं पारख कुटुंबियाच्या हॉटेलमध्ये ग्राउंड फ्लोअरमध्येच हल्दीरामचं हे आउटलेट सुरू झालेलं आहे. साई भक्तांच्या सेवेसाठी उत्कृष्ट भोजन व्यवस्था, क्वालिटी सर्व्हिस आणि एक इंटरनॅशनल ब्रँड म्हणून हल्दीराम सेवेत दाखल झालेला आहे. साई भक्तांच्या सेवेची संधी हल्दीराम यांना साई यात्रीच्या माध्यमातून मिळालेली आहे. उत्कृष्ट सेवा देण्याचं काम हल्दीराम त्याकरता प्रसिद्धच आहे. ते देण्याने आणि साई भक्तांची मोठी सोय सुविधा या निमित्तानं उपलब्ध होणार आहे. एक भारतीय ब्रँड म्हणून हल्दीरामची इंटरनॅशनल ओळख आहे. उत्कृष्ट अशा फूडचे म्हणजे व्हरायटीज ऑफ फूड, त्याचप्रमाणे पॅक्ड आयटम आणि साईबाबांचा प्रसाद म्हणून इथे पेढा असेल, काजू कतली असेल, असे विविध पदार्थ इथं उपलब्ध होणार आहेत. आम्हाला हॉटेल साई यात्रीला आणि पारख कुटुंबियांना या निमित्तानं हल्दीराम सोबत असोसिएट्स होताना मनस्वी आनंद होत आहे. या निमित्तानं शिर्डीकरांच्या व साई भक्तांच्या सेवेत एक उत्कृष्ट असं दालन उघडं झालेलं आहे. मी हल्दीराम ग्रुपला, हल्दीराम ग्रुपचे ऑपरेशन हेड आपल्यात उपस्थित आहेत श्री पेटकर साहेब, त्यांच्या वतीनं मी पूर्ण हल्दीराम ग्रुपला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. या निमित्तानं साई भक्तांची सेवा, शिर्डीकरांची सेवा त्यांच्या हातून उत्कृष्ट उत्कृष्ट होत जावो आणि त्यांचा नावलौकिक आहेत, परंतु तो सर्वदूर अजून पसरण्यास बाबांच्या कृपेनं मदत होणार आहे. या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईनाथ.
हल्दीराम परिवारातर्फे सर्व साई भक्तांना सादर प्रणाम.
आम्ही शिर्डी इथे साई यात्री या हॉटेलच्या ग्राउंड फ्लोअरला नुकतंच आमचं दालन सुरू केलेलं आहे आणि तिथे सर्वांचं स्वागत आहे. आणि हल्दीराम परिवारातर्फे आपली इथे सेवा आपणास देण्यासाठी आणि तुम्हाला साई दरबारी जो काही प्रसाद, चांगल्या दर्जाचा प्रसाद घेऊन जाण्यासाठी इथे एक सुंदर व्यवस्था केलेली आहे. आमची परंपरा जी नेहमी राहिलेली आहे, एक चांगलं दर्जाचं, उत्तम क्वालिटीचं जे स्वीट्स आहे, नमकीन आहे, बेकरी प्रोडक्ट्स आहे आणि रेस्टॉरंटची सुद्धा एक चांगली रेंज आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. तर सर्वांना इथे आम्ही आमंत्रित करीत आहोत आणि सर्व साई भक्तांना इथे स्वागतासाठी, त्यांच्या स्वागतासाठी आम्ही इथे तत्पर आहोत. आमची पूर्ण टीम तत्पर आहे आणि हल्दीराम परिवारातर्फे पारख कुटुंबियाचं खूप खूप अभिनंदन. आणि ते आमच्यासोबत आज असोसिएट झालेले आहेत आणि इथे आम्हाला त्यांच्या परिवारामध्ये आणि साई दरबारामध्ये एक संधी दिलेली आहे आणि या संधीचं सोनं करण्याचं काम इथून पुढे आम्ही करणार आहोत. पूर्ण अथक परिश्रम करून जे पण साई भक्त शिर्डीमध्ये चांगल्या जेवणाची आणि चांगल्या प्रसादाची जी व्यवस्था करण्याचं काम आम्ही पाहणार आहोत. तर त्याकरता सर्वांना परत एकदा अभिनंदन, आमच्या टीमला अभिनंदन, पारख कुटुंबियांना अभिनंदन आणि सर्व साई भक्तांना परत एकदा सादर प्रणाम. धन्यवाद.
नमस्ते, शिर्डी के सभी लोगों को हल्दीराम की तरफ से नमस्ते. और आज हमने शिर्डी में दोबारा से हमारा रेस्टोरेंट को रिलोकेट किया है और हम सबके लिए बहुत ही खुशी का माहौल है. सर है हमारे यहाँ पे अवेलेबल और बहुत सपोर्ट किया सर ने हमें इस स्टोर को ओपन करने के लिए. Thank you so much sir. और जैसे कि हम सबको पता है, हमारा सबसे बड़ा फेस्टिवल इंडिया का जो आने वाला है, वो जो त्योहार है, वो दिवाली है. तो दिवाली का जो त्योहार है वो मतलब कि हर लोग हर जगह पे किधर भी हो सब लोग मनाते हैं. तो उसके लिए हल्दीराम से बेस्ट जो वेन्यू है वो है नहीं, क्योंकि हमारे पास में सब कुछ अवेलेबल है त्योहार के लिए, चाहे वो बर्थडे हो, चाहे वो सेलिब्रेशन हो, या तो कोई सा भी गिफ्टिंग करना है किसी को, तो हमारे पास सारे प्रोडक्ट्स अवेलेबल है. तो मैं आप सबसे यही रिक्वेस्ट करूंगा, आप हमारे स्टोर विजिट कीजिए, आपको जो भी चाहिए आप हमारे टीम से मिलिए. हमारे मैनेजर है यहाँ पे धर्मेंद्र, वो आपकी सेवा में हमेशा उपलब्ध है. हम लोग हैं हमेशा आप पूरे शिर्डी के लिए, क्योंकि ये जो धर्म स्थल है यहाँ पे सब लोग आते हैं और हमारा यही दिल से यही रहता है कि सबको हम अच्छे से सर्विस करें ताकि वो हमारे पास बार बार आए, क्योंकि हमारा जो टैग लाइन है उसको बोलते हैं टेस्ट ऑफ ट्रेडिशन. तो हमारे सालों से जो परंपरा चली आ रही है हम उसको फॉलो कर रहे हैं और हमेशा उसको फॉलो करते रहेंगे. तो thank you so much sir and thank you so much everyone कि हमें दोबारा से यहाँ पे एक अच्छा सा स्टोर बनाया है और हम इसको बहुत अच्छे से सक्सेस करेंगे. आप सबका प्यार चाहिए. Thank you so much.
हल्दीराम हा देशभरातील एक विश्वासार्ह आणि नावाजलेला ब्रँड असून त्याच्या मिठाई आणि नमकीन पदार्थांना विशेष ओळख आहे. शिर्डीतील साई यात्री हॉटेलजवळ उभारण्यात आलेले हे नवीन दालन केवळ मिठाई दुकान नसून हे चवदार आठवणींना जपणारे एक अनुभव स्थान आहे. हे दालन सर्व वयोगटातील ग्राहकांसाठी खुले असून शिर्डीला भेट देणाऱ्या प्रत्येक भाविकांना इथे एकदा तरी नक्की भेट देऊन हल्दीरामच्या विविध पदार्थांचा आस्वाद घ्यावा, असं आवाहन आयोजकांनी केलंय. एस9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.